हो.
चार खात्यावर 60-60 हजार झाले.
60-60 हजार झाले.
हो. काय 50,000 पडले.
pik Vima आला.
ओके, किती आला गद्दा?
मला आला 33,118 रुपये.
हा.
बाबाला आला 31,000.
बर.
हा, अजून आता बाकीचे राहिले खाते, 6, 5-7 खाते येतात.
हेक्टरी 12,000 आले.
15 पराठीचा.
मोबाईलमध्ये pik Vima आलेला आहे म्हणलं तर खात्यात का आला होते.
बर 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 काका, काय अडचण नाही.
बरं, अभिनंदन. पण मी काय म्हणतो, हा विमा 2023चा आहे का 2024ची अग्रिम राशी आहे?
हा, 23-24चा रब्बीचा pik Vima आहे.
रब्बीचा?
हा.
आणि आता येणारा कोणता?
अजून खरीपाचा यायचा, सोयाबीनचा बाकी, चिंता करू नका, तो येईल.
2024चा?
हो. ह्यो किती आला आता?
ते काही 2-3 जागेवर आले तर 64,000 आले.
64,000 आले का? छान छान, काय हरकत नाही, येतील येतील पैसे बाकीचे.
15 पराठीचा.
15,000 झाला का?
हो.
कोणतं गाव दादा?
तामसाळा दादा.
तामसाळा का? बर.
हो.
या लागते पुढे, जर नाही तर बाकीचे आले तर सोयाबीनचा बाकी.
नाही, येऊ येऊ ना, काय विषय कवाय बी सांगा ना तुम्ही.